श्रीराम जय राम जय जय राम. संत कबीर हे काशीत राहत असत. ते निस्सीम रामनाम जापक होते. त्यांनी स्वामी रामानंद यांच्याबद्दल बरेच ऐकले होते व त्यांना गुरु करण्याचे मानस ठरविले होते. मात्र कबीर एका मुस्लिम कुटुंबातील व रामानंद हे वैष्णव असल्याने ही गोष्ट त्यांना सलत होती, मात्र मनातून जातही नव्हती. रामानंदांना गुरु बनवण्याची जिद्द त्यांच्या मनात रुतून बसली होती व त्यासाठीच त्यांनी एक दिवस एक क्लुप्ती शोधून काढली. पहाटेच्या वेळेस जेव्हा रामानंद दररोज गंगा स्नानाला जायचे, तिथे कबीर रस्त्यात झोपले. अंधारात रामानंदांचा पाय कबीरांच्या अंगावर पडला. त्यावेळेस रामानंद "अरे राम राम, कोण आहे?" असं म्हटले. तेव्हा त्यांनी उच्चारलेले राम राम हे शब्द गुरुमंत्र समजून कबीरांनी रामानंदांना आपले गुरु मानले. नंतर कबीर रामनामाचे कीर्तन करू लागले. आपण रामानंदांचे शिष्य असल्याचे लोकांना सांगू लागले. तेव्हा रामानंद यांची इतर नेहमी रामानंदांना तुम्ही एका यवनाला आपला शिष्य कसे काय बनवले असे विचारतात. तेव्हा रामानंदांच्या हा सगळा प्रकार लक्षात येतो. एक दिवस कबीर बाजारात रामकीर्तनात तल्लीन होऊन नाचत असतात. तेव्हा रामानंद तिथे येऊन कबीरांच्या डोक्यात पायातील खडावा मारतात. तेव्हा कबीर आनंदाने म्हणतात की मी भवसागरात बुडतच होतो, मात्र माझ्या गुरूंनी मला चपला मारून जागे केले व माझ्यावर अशी काही कृपा केली की मी परमानंदातच बुडून गेलो. पुढे अजूनच कबीरांच्या अशा कागाळ्या वाढत चालल्याचे पाहून अनुयायांच्या सांगण्यावरून कबीरांना रामानंद यांनी बोलावून घेतले. कबीर रामानंदांच्या झोपडीपुढे उभे होते. तेव्हा रामानंद विचारतात, तू सगळ्यांना सांगत होतास की मला रामानंदांनी रामनामाची दीक्षा दिली, तर मग मला सांग, तुझ्या रामनामावरचा विश्वास आणि तुझी अनुभूती काय आहे? तेव्हा कबीर झोपडीतील गवताच्या एका पात्याला हात लावतात. तेव्हा सगळी झोपडीच रामनामाच्या उच्चाराने दणाणून जाते. कबीरांची ही रामनामामध्ये श्रद्धा पाहून रामानंद त्यांना मिठी मारतात व आपला शिष्य म्हणून स्वीकारतात. कबीरांच्या वेळेस लोधी घराण्यातील सिकंदर लोधी हा दिल्लीचा शासक होता. कबीरांच्या शेजाऱ्यांनी सिकंदरकडे तक्रार केली की कबीर दिवस रात्र राम राम करत राहतो व नमाजही पडत नाही आणि हा काफिरांच्या देवाला पूजतो. सिकंदराने सैनिकांना आदेश करून कबीरांना हातपाय बांधून गंगेत फेकून दिले. परंतु काही वेळाने कबीर आपसुकच सर्व बंध तोडून किनाऱ्यावर लागले. नंतर सिकंदराने गवताची गुढी पेटवून कबीरांना त्यात टाकले, परंतु त्यातूनही कबीर सुखरूप वाचले. तेव्हा मात्र सिकंदर कबीरांना माफी मागून शरण आला.
कबीरांच्या घरी 18 विश्वे दारिद्र्य होतं व त्यांना बदनाम करण्यासाठी एक वेळ काशीतील काही विद्वानांनी पूर्ण भारतवर्षात दूरदूरच्या साधुसंतांना पत्रे पाठविली की कबीरांकडे खूप मोठ्या भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे, तरी आपण सर्वांनी भोजन प्रसादासाठी नक्की यावे. मात्र या गोष्टीची कल्पना कबीरांना नव्हती. ठरलेल्या नियोजित दिवशी दूरदूरून साधुसंत कबीरांकडे दाखल झाले. तेव्हा आपल्या भक्ताची लाज राखण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी हजारो कबीरांची रूपे घेऊन प्रत्येक साधुसंतांकडे एक एक कबीर असं करत सर्वांची सेवा केली. हे पाहून विरोधकांची तोंडातली बोटे तोंडातच राहिली. कबीरांच्या भक्तीची प्रत्येक वेळी कसोटी लागली व तेही नेहमीच त्यात खरे उतरले. चराचरात रामाला पाहणारे कबीर म्हणतात, कस्तुरी कुंडल बसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घटघट राम बसे दुनिया खोजत नाही. हरिणाच्या नाभीत अतिशय सुगंधित असणारी कस्तुरी असते, परंतु त्याच कस्तुरीच्या शोधात ते हरिण पूर्ण जंगलात वनवन फिरते. त्याचप्रमाणे प्रत्येक जीवात राम निवास करत असूनही त्याला शोधायला मात्र इथं कोणालाही फुरसत नाही, असे कबीर सांगतात. श्रीराम समर्थ.